पाठीमाग मेन रोड वरती या ठिकाणी ज्यांच्या फोर व्हीलर लावलेल्या आहेत त्या गाड्यांची हवा सोडलीचं काम चालू झालंय आणि ऑनलाईन फाईन सुद्धा मारण्याचं काम चालू आहे. बघा आता या ठिकाणी आपल्या वाहनाची काळजी घ्या. पटकन ज्यांच्या गाड्या मेन रोड वरती आहेत त्यांनी गाड्या काढून घ्या, अन्यथा चारी चाकामधली हवा सोडली जाते.
या ठिकाणी सुंदर असं आयोजन आणि नियोजन केलं. जनतेच्या हृदयातलं एक मानाचं हिंद केसरी मैदान म्हणून संबोधलं जातं असं पेडगावकरांचं मैदान. आणि या मैदानचं सुंदर असं आयोजन नियोजन केलं त्याबद्दल या ठिकाणी सुनील मोरे सरकार आपल्याला आपल्या सौभाग्यवतींना या ठिकाणी माऊली पैठणी कराड यांच्याकडून या ठिकाणी पैठणी गिफ्ट दिली जाणार आहे.
सुटला.
चौदा सुटला या मैदानातला आणि चौदा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय चौदावा गट विजेता? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अनुभव कामी आला का? या ठिकाणी कर्जत तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय सचिन भैया सोनमाळे आणि निलेश साहेब यांच्याकडून बारामध्ये सुंदर अशी गाडी पळवली त्याबद्दल पाचशे रुपयाच्या ड्रायव्हरला बक्षीस आहे, तिकडूनच घ्यायचं आहे. ऑनलाईन बक्षीस आहे. निकाल द्या आता, चला. हा निकाल गेला कॅमेरामॅन कडं चौदाचा. भाऊसाहेब आवटी श्रीगोंदा यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना दोनशेचं बक्षीस आलेलं आहे आणि ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आलेलं आहे, तिकडूनच घ्यायचं आहे. तुम्ही ड्रायव्हरलाच द्या.
आणि मुंबईवरनं बरेचसे ड्रायव्हर आजच्या मैदानामध्ये आलेले आहेत. खरं तर ड्रायव्हरांचा कौतुक, कारण का अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड मुंबई पालघरचा जो काही नियम आहे की ड्रायव्हर जेव्हा जेव्हा गाडीवरती बसेल तेव्हा तेव्हा हेल्मेट घालूनच गाडी हाणणार आहे. म्हणून त्याचाच कारण की मुंबईचे जे काही ड्रायव्हर आलेले आहेत.